की साहेबांच्या उपकासातून पदकफेट काढण्याची एवढीच संधी ही वेळ ही वेळ पण मी करायची ही वेळ पुन्हा आपल्याला येणार नाही हे ये साहेब एकोणीसशे ब्याऐंशीपासून महाराजांच्या शासनाचं प्रवाजा नदीतून अधिक अनाधिकृत पाणी वापर तात्काळ बंद करण्याबाबत ही मला दिलेलं पत्र माझ्या भावाला पत्ते दिलेले आमच्या गावातल्या लोकांना पत्ते दिलेले आपल्यालाच नाही गेलो या तालुक्यातील सगळ्या लोकांना पत्ते दिलेले नाही तर <laughs> तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल त्याच्यानंतर दोन वर्षांना पिते साहेबांचं पत्र एकूणाची कोणाची कारवाई साहेबांचं पत्र हे साहेबांनी पत्र दिलेलं आहे की तुमचा या तालुक्यातील पाणी उपसा पाणी उचलण्यासाठी परवानगी तुम्हाला देण्यात आहे हे साहेबांचं पत्र सैनिक पत्र आहे सांगितलं पण इथं पुरावेच माझ्या मी जपून ठेवलेले आणि ही वेळ साहेबांच्या उपकाजाची पचक फेट काढण्याची आपल्याला ही वेळ म्हणून आपण आपण गावानच नाही पण माझं या ठिकाणी या सभेतून असं सांगणे या तालुक्यातील जनतेला सुद्धा सांगणे की एवढीच वेळ आहे साहेबांचे आज शोर्ता असं नाही आणि त्यांना त्यांच्या मनाला वाटलं पाहिजे का ह्या तालुक्याना आमचं मी जे केलेलं या तालुक्यामध्ये उपकाजे त्याची उत्तरही फेट या तालुक्याच्या जनतेने केलेली म्हणून मी गावाच्या वतीनं जनतेला सांगतो तालुक्यातील लोकांनासुद्धा सांगणं माझं कोण मीडियावाल्याचं त्यांनी सुद्धा हे बातमीचा बाहेर हे केलं पाहिजे की आवडतो व्यतीत कसं आणि विरोधक जे सांगतात ना आता जे त्याच्या करतात ना हे काय म्हणतात चाळीस वर्षात काय केलं चाळीस वर्षापूर्वी हे संज्ञान होते अज्ञान होते आणि अजूनही मी ते अज्ञानच आहे असं माझं म्हणणं आहे जे चाळीस वर्षापूर्वी संज्ञान होते ना ते आजच्या अज्ञानांचा प्रचार सधतात की साहेबांनी काय केलं पण त्या संज्ञा त्या आता जे संज्ञान आहेत त्यांचं तुम्ही कमी स पन्नास साठ वय आहे त्या संज्ञान लोकांचं त्यांनी असा छाकी हात ठेवायचा आणि सांगायचं पिचर साहेबांनी या तालुक्यासाठी काय केलं काय केलं आज खोटा प्रचार करू नका आज्ञा लोकांच्या नादी लोकांना नका स्वतःचा मी नाव घेणार नाही कोणतं पण जे संज्ञान लोक ना ते काय सांगतात की पिचर साहेबांनी चाळीस वर्षात काय केलं तुम्ही स्वतःच्या छातीवर हात ठेवा आणि पिचर साहेबांनी काय केलं हे सांगा आणि तुम्हाला आठवत नसेल तर त्याचे पत् माझ्याकडे हे बघायचे हे मलाच नाही गेलं गावातल्या चार लोकांची बसले येते वाडके कंपनी ही मलाच नाही आपल्या गावात नाही दिली या अख्ख्या तालुक्यात दिलेली याची जाण ठेवली पाहिजे आणि म्हणून माझं म्हणणं आहे का बघायचं दुसरी गोष्ट अशी भाऊ यशवंत सांगितलं की ह्या गावामध्ये गावचं सांगितलं पण माझं असं म्हणणं आहे भाऊ थाळेच्या पायी पायपायी झाला आज आद आदिवासी लोक थाळेच्या एवढे सुजलाम सोपला ठाकर माझ्याचे लोक आहेत यदि एवढे सुलाम सुपलाव हे फक्त पितोळ साहेबांच्या आशीर्वादाना पितोळ साहेबांच्या कर्तव्याने जातील